दिवस उलटले असले तरी अजूनही 3 आरोपी फरार आहेत. कसं पाहता याच्याकडे, काय असणार आहे मोर्चाचं स्वरूप?
आज स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या हत्येला 19 दिवस पूर्ण झालेले आहेत. हे प्रकरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की हिवाळी अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये जवळजवळ 2 दिवस याच्यावरती चर्चा चालू होती आणि तिसऱ्या दिवशी राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी उत्तर दिलं. अतिशय स्पष्ट भूमिका मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी व्यक्त केली की आरोपी त्याची जी काही या दोन प्रकरणं झालेले ते खंडणीचं प्रकरण आणि हत्येचं प्रकरण, या दोन्ही प्रकरणाची पाळंमुळं आम्ही खणून काढू.
दादा कॅमेरा.
कितीही राजकीय मोठा त्याच्यामध्ये नेता गुंतलेला असेल, कार्यकर्ता गुंतलेला असेल तरी आम्ही कोणाची गय करणार नाही आणि संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय मिळवून देऊ अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली. परंतु दुर्दैवानं आज दोन्ही घटनेमधील आरोपी अद्यापपर्यंत अटक होऊ शकलेले नाहीत. हे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि आज हे सर्व आरोपी जर अटक झाले असते तर कदाचित तपाससुद्धा संपत आला असता. अशी परिस्थिती असताना सुद्धा यामध्ये दिरंगाई होते आणि याबद्दलचा फार मोठा आक्रोश सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. बीड जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस आज बीडच्या रस्त्यावरती आपल्याला दिसेल हा आक्रोश व्यक्त करण्यासाठी आणि निश्चितपणानं या मोर्चाची दखल ही सरकारला घ्यावी लागेल. सरकारने जर दखल घेतली नाही तर पुढची आंदोलनाची काय दिशा राहील हे आम्ही वेळोवेळी ठरवू. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याच्या बाबतीत आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमागं खंबीरपणानं उभे आहेत आणि हा न्याय मिळेपर्यंत आमचा लढा हा चालू राहणार.
खरं तर तुम्ही सत्तेमध्ये आहात आणि सत्तेत असताना आंदोलनात देखील सहभागी होत आहे. हत्येचं प्रकरण घडल्यापासून ज्या सगळ्या सरकारनं भूमिका घेतल्या यावरती विश्वास आहे का?
विश्वास आहे, परंतु दिरंगाई का होते मग हा प्रश्न आमच्या सुद्धा मनामध्ये आहे. मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं, उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, अनेक मंत्री त्या ठिकाणी जाऊन आले. प्रत्येक जण म्हणतोय की आम्ही आरोपी अटक करू, पण अद्यापपर्यंत आरोपी अटक होत नाही. हीच खरी खंत आमच्या मनामध्ये आहे.
अण्णा, नेमकं मोर्चाला सुरुवात होते, आता तुम्ही तिथं सहभागी होणार आहे, काय नेमका आक्रोश आहे आणि कशा पद्धतीनं हा आजचा मोर्चा असेल, सरकारनं यातून काय समज घेतली पाहिजे?
सरकारनं समज घ्यावीच लागेल. सरकार पावलं योग्य उचलतंय, परंतु यातला मुख्य आका जो आहे तो आका लवकरात लवकर पकडला गेला पाहिजे आणि ज्या अर्थी हे आका आतापर्यंत आकावर फक्त कशाची खंडणीच गुन्हा आहे ना, खंडणीच्या गुन्ह्याला फार लवकर जामीन मिळते, मग पटकन यायचं, जामीन व्हायचं, निघून जायचं.
दादा, हलवू नको ना.
आका ज्या अर्थी खंडणीच्या आरोपाच्या याच्यात सुद्धा लवकर पुढे येत नाही, याचा अर्थ आकाचा पुढच्या गुन्ह्यामध्ये सुद्धा संबंध आहे असं मानायला काय हरकतच नाही. आता त्याला कुठला गागा भट्टा आणण्याची गरज नाही.
मात्र काल त्यांच्या मिसेसची देखील चौकशीसाठी बोलवण्यात आलं होतं. सीआयडीने त्यांची 2-2.5 तास चौकशी केली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची देखील चौकशी केली. नेमकं या चौकशीकडे कसं पाहताय आणि हे